विद्यार्थी मित्र,
नमस्कार गुरुजी.
आपण दररोज शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी आणि चौथीमधील या शैक्षणिक साहित्याचा अभ्यास करत असतो. आज देखील आपण एका शैक्षणिक साहित्याचा अभ्यास करणार आहोत. मागच्याच घटकामध्ये आपण किंवा मागच्या व्हिडिओमध्ये आपण साहित्य क्रमांक दहा याची थोडीशी माहिती पाहिली होती आणि त्याच्यावर सुद्धा आपण अभ्यास केला होता. <clears throat> Alphabets cards होते, त्याच्यामध्ये alphabet ची चित्र होती, त्याच्यामध्ये गेम होता छोटासा, तो गेम पूर्ण करून आपल्याला काय करायचं होतं तर त्याच्यामध्ये अभ्यास करायचा होता. आता साहित्य क्रमांक अकरा याची थोडीशी माहिती पाहिजे आपल्याला. तर आपण माहिती पाहताना बघा, पाऊच क्रमांक तीनमध्येच हे साहित्य आहे. साहित्य क्रमांक अकरा, त्याच्यामध्ये वस्तू क्रमांक चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा अशा आहे, त्याचा अभ्यास आपण केलेला आहे. आता आपण हे ओपन करूया आणि त्याची माहिती घेऊया. त्याच्यामध्ये तीन शैक्षणिक साहित्य लागणार आहे बघा. Alphabet कार्ड्स आहेत, capital letters, alphabet कार्ड, चित्र आहेत आणि Small letters, असे तीन आपल्याला आहे. याच्यामध्ये दुसरा एक सेट आहे. तर एका जणाने काय करायचं, alphabet चं कॅपिटल या बाजूला लावायचे पूर्ण एपासून झेडपर्यंत आणि एकानं alphabet चं स्मॉल यापासून यापर्यंत पूर्ण करायचं पटकन. आणि एकानं काय करायचं आहे, alphabet अल्फाबेटिकल हे चित्र आहे, ती चित्रसुद्धा लावायचे आहेत. इथं लावायचं आहे, खाली इथं लावायचं, पाटीवर जे चित्र आहे ती पाटीवर लावायचे आहेत. पटपट लावून घ्यायचं आहे. अल्फाबेटिकली आहे ते व्यवस्थित बघा. लावताना जवळजवळ लावा, म्हणजे आपल्याला काय होईल, जागा कमी पडणार नाही. एकदम चिकटून लावायचे आहेत. Small letters, capital letters आणि त्याची चित्र. अशा पद्धतीने आपल्याला ही लेटर्स लावायचे आहेत. पटपट घ्या.
तोपर्यंत आपण आपल्या मनामध्ये चित्रांच्या स्पेलिंग ज्या आहेत त्या स्पेलिंग काय करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत, लक्षात आणायच्या आहेत. त्या चित्रांच्या स्पेलिंग आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्या स्पेलिंग पाठ करून ठेवायच्या. अगदी छान. एपासून झेडपर्यंत Small letters आपल्याला इथं लागलेले आहेत. एपासून झेडपर्यंत वरच्या बाजूला capital letters लावायचे आहेत. अगदी छान पद्धतीने तुम्ही लावलेलं आहे, जेणेकरून जागा आपली कशी वाचेल याच्याकडे लक्ष थोडंसं द्यायचं आहे. थोडीशी चित्र आपण वरच्या बाजूला का लावायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला जागा उपलब्ध होईल. उदाहरणार्थ बघा, आता आपल्याला तुम्हाला पहिला गेम काय आहे तो मी समजून सांगतोय. आता अल्फाबेट्स तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एपासून झेडपर्यंत हे capital letters आहेत, बरोबर आहे, ए टू झेड. इथं आहेत small letters A to Z. त्यानंतर बघा इथं काही चित्र आहेत. आता त्या चित्रामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर जे पहिलं चित्र आहे काय आहे, ॲपलची स्पेलिंग कोण सांगणार आहे?
Apple.
हां Divya,
A double P L E.
A double P L E. आता इथं तुम्हाला ॲपल हा शब्द तयार करायचा आहे. स्मॉल लेटर घ्या, capital letters घ्या, तिथं चित्र राहिले तरी चालेल, ते चिकट आहे त्यामुळं मॅग्नेटनं चिकटणार आहे. इथं अल अल्फाबेटिकली किंवा जे तुम्हाला हे आहे ए डबल पी स्मॉल घ्यायचा आणि कॅपिटल, डबल ए नाही लावायचा, ए डबल पी, वरचा पी घ्यावा लागणार आपल्याला, इथला पी घ्या, A double P L L आणि E, A double P L E. आता हे बघा लक्षात घ्या, यापासून पुढं आहे बॉल, पुढं काय आहे, नंतर नंतर
Carrot. Dog. Zebra. Queen.
Queen,
Rabbit. Elephant. Fish. Girl. House. Tea. Umpire. Pot. Ice cream. Jacket. Key. Lion. Xylophone. Yak. Scale.
Slate,
Slate. Mango. Nose. Eye.
Penguin, Window.
Penguin. Gate. Window.
अशा जवळजवळ सव्वीस चित्र आहेत. या सव्वीस चित्रांच्या स्पेलिंग तुम्हाला काय करायच्या आहेत, या alphabet कार्ड्सच्या मदतीने काय करायच्या आहेत, पूर्ण करायच्या आहेत. आणि त्या पूर्ण करताना इथं तर पूर्ण करायच्या आहेत, त्याचबरोबर त्या काय करायच्या आहेत, आपल्या वहीमध्ये सुद्धा आपण नोट डाऊन करायच्या आहेत. म्हणजे सव्वीस प्रकारच्या स्पेलिंग आपल्याला त्या पाठ होतील आणि त्या आपल्याला ओळखता सुद्धा येतील. बरोबर आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे, दुसरा एक गेम आता आहे या ठिकाणी ठेवून घ्यायचं आहे पटकन. आता एक दुसरा एक गेम आहे बघा. आता काय करायचं तुम्हाला, फाइंड the missing letter, म्हणजे एक एक लेटर मिस असणार आहे, ते लेटर तुम्ही पूर्ण करायचे. उदाहरणार्थ आता मी कोणतंही याच्यातल्या चित्राचं कोणतंही घेऊ शकतो. हा, आता बघा मी पूर्ण करण्यासाठी घेतो एक चित्र, तो कुठचा पूर्ण करायचा राहतोय ते फक्त लक्षात ठेवायचं. एक अक्षर तुम्हाला पूर्ण करायचं आहे, कोण ओळखतंय ते पाहूया.
Nose.
बघा अगदी बरोबरीनं मनस्वीनं एका सेकंदामध्ये ओळखलंय. कोणतं राहिलेलं अक्षर याच्यामध्ये, अक्षर कोणतं राहिलंय, N O S E.
Nose. O.
अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये गेम खेळू शकता.
शकता.
समजलं? आता परत आपण हे जागेला ठेवून घ्यायचं जसं आहे तसं. तिसरा गेम कसा खेळायचा बघा, मी समजून सांगतो तुम्हाला. काय करायचं आहे तर <clears throat> ही alphabetची कार्ड आहे, ती कार्ड काय करायची आहेत, उलटी ठेवायची, जे आपल्याला दिसणार नाही. आता एक मिनिटामध्ये alphabet कार्ड उलटी करायचे आहेत फास्टमध्ये, मदत करायची एकमेकांना, तिथल्या तिथंच पलटी करून ठेवायचं आहे फास्टमध्ये. बरोबर आहे. हे तुम्ही काय केली, alphabet कार्ड उलटी केली, बरोबर आहे. आता लास्ट एक कार्ड आहे ते पण उलटं करून ठेवायचं आहे. आता कोणता गेम खेळायचा बघा, सर्वांनी ऐका. याच्यातले दहा कार्ड उलटे करायचे. एक ग्रुप या बाजूचा असेल, लेफ्ट बाजूचा, एक राईट बाजूचा, बरोबर आहे. त्यांनी काय करायचे, दहा alphabet जे काय कार्ड्स आहेत ती सरळ करायची, सुलटी करायची आणि त्याच्यापासून एक स्पेलिंग तयार करायचं. सलग करायचं नाही, कुठलीही दहा काढायचे आहेत. पटकन घ्या, मनाला वाटेल ती दहा, खालची पण दहा करायची आहेत. तिथंच ठेवायचं, जागेला तिथंच ठेवायचं.
हम्म. खालच्या या ग्रुपनं पण खालची सुलटी करायची आहेत. कुठची? दहा. मधली आदली केली तरी चालतील. एक. हम्म. हम्म.
दहा करू.
सुलटं करायचं. चार. दहा करून घ्या सगळे. पटकन घ्यायचं फास्टमध्ये. दहा कंप्लीट झाली की थांबायचं. आणि एक शब्द तयार करायचा त्याच्यापासून. त्याच दहापासून एक शब्द तयार करायला होतो का बघायचं. हां, पटकन शब्द तयार करून दाखवा मला. खालच्या ग्रुपनं पण करायचा. इथं ठेवायचा शब्द इथं. हम्म. इथं तिथं तिथंच ठेवा ती अक्षरं. शब्द एक तयार शब्द करून दाखवायचा फक्त मला. कोणताही एक शब्द, दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी, कोणता शब्द तयार करता येतो बघा त्याच्यापासून. हम्म. बघा, आणखीन एक घे पटकन.
सर नव्वद झाले.
हम्म, सांग शब्द सांग, कोणता शब्द कळाला तुला? हां हां R A T, rat.
एन कुठं आहे?
Very good. Clap your hands for this group. छान, या ग्रुपनं हे केलं. आता दुसऱ्या ग्रुपनं बघा, एक शब्द तयार करून दाखवायचा पटकन. सोपा आहे, विचार करायचा आहे पटकन. बघा, मी एक शब्द सांगतो. M A D, M A D काय? Mad. M A D.
Mad.
असे तुम्ही सु करू शकता. H A D had. H पण होता तुमच्याकडे. एच ए डी हॅड पण होऊ शकला असता, ठीक आहे ना? एच ए डी हॅड आपण आपल्या याच्यामध्ये पुस्तकामध्ये वाचतो. हा गेम कळाला तर दहा नंतर परत सर्व एकत्र ओपन करून सुद्धा तुम्ही तेच दोन शब्द, चार शब्द, पाच शब्द, जो ग्रुप जास्तीत जास्त शब्द बनवेल तो असेल विजेता. समजलं सर्वांना? अशा पद्धतीनं आपण दहा नंबरचं साहित्य अभ्यासलेलं आहे.